आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी विदीप जाधव यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांच्या पत्नी व दोन मुलं यांचं सांत्वन केल्यानंतर त्या पुन्हा बारामतीला गेल्या आहेत. माझं जसं सर्वस्व गेलं आहे तसं सुनेत्रा वहिनींचं सुद्धा सर्वस्व गेलं आहे, त्यामुळे त्यांचं आणि माझं एकच दुःख असल्याची भावना विदीप जाधव यांच्या पत्नी संध्या जाधव यांनी व्यक्त केल्या असून मुलाच्या अपेक्षा तर खूप होत्या, परंतु तो मध्येच सोडून गेल्याने खूप दुःख झाल्याची खंत देखील विदीप जाधव यांचे वडील दिलीप जाधव यांनी व्यक्त केली आहे.
आणि कुटुंबाशी संवाद साधलेला आहे. आपण पाहिलं की आज सकाळी सुनेत्रा पवार यांनी बारामतीतून आज यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर कराडला जाऊन तिथं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर थेट त्या त्यांचा पहिला दौरा जो आहे तो अजित पवारांचे.
की त्या शेवटपर्यंत माझ्याबरोबर आहेत. जसे माझे मिस्टर शेवटपर्यंत दादांबरोबर होते, त्यांनी कधीच दादांना अंतर दिलं नाही किंवा दादांनी पण त्यांना कधीच अंतर दिलं नाही. त्याचप्रमाणे वहिनीसुद्धा माझ्याबरोबर आयुष्यभर राहणार आहेत. माझ्या मुलांकडे, माझ्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाकडे त्यांचं लक्ष राहील आणि आता आमचं नातं घरच्यासारखं आहे असं त्यांचं मत.
तुमच्यावर आणि वहिनींवर दोघ दोन्ही कुटुंबांवर एकसारखं दुःख कोसळलेलं होतं, तरी देखील सुनेत्रा पवार या धीरोदत्तपणे तुमच्या घरापर्यंत पोहोचल्या. काय वाटतं तुम्हाला?
त्यांचं आणि माझं दुःख एकसारखं आहे. माझं सर्वस्व गेले तसं त्यांचं सुद्धा गेले, तरी त्या उभ्या आहेत. माझ्या डोक्यावरती हात ठेवला आहे त्यांनी, माझ्या घरावरती हात ठेवला आहे. विसरू नाही शकत त्यांचे उपकार, हे माझ्याबरोबर आयुष्यभर राहतील.
ओके ओके ठीक.
काय भावना आहेत दादा? एकंदरीत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि संपूर्ण राज्यावर तर शोककळा पसरलीच होती, परंतु आपल्या कुटुंबियावर देखील मोठा धक्का बसलेला आहे.
हां, मोठा धक्का आहे तसं. बघूयात, परमेश्वराच्या ह्याने सावरण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यातून लवकरात लवकर सावर.
काय अपेक्षा होत्या आपल्या मुलाची, काय स्वप्न होती, काय ध्येय दिशा होत्या?
मुलाच्या अपेक्षा खूप होत्या, पण तो तसे पूर्ण झाल्या नाहीत असंच म्हणावं लागेल, कारण अर्धवटच सोडून गेला. कारण एकुलता एकच मुलगा आहे तो मला.
आपण शेवटचा फोन कधी झाला आपला?
माझा सव्वीस तारखे फोन झाला नाही, प्रत्यक्ष बोलणं झालं शेवटचं सव्वीस तारखेला साडेपाच वाजता. मी इकडे गावी येणार होतो, तो खारघरला मुलं आणायला विटाव्याला परत येणार हे होणार होता. ते म्हणलं मला तुम्ही जा, माझं सातारला तिकडे दौरा लागणार आहे आणि मी तिकडे येणार आहे, मग आपण संचेती हॉस्पिटलला जाऊ, मग आपण तिथे माझ्या गुडघ्याची ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला फोन वगैरे काय झाला नाही. मग अठ्ठावीस सत्तावीस तारखेला संध्याकाळी इथं घरात फोन आलेला आहे, पण मला माहित नाही. येतोय म्हणलं बारामतीला आणि संध्याकाळी घरी मुक्कामाला येणार असं बोलला तो. ते
आत्ता सुनेत्रा वहिनींसोबत काय बोलणं झालं, काय बोलले त्या?
नाही, मॅडमने सांगितलं तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुम्ही चर्चा करा, हे करा. मी सांगितलं त्यांना की आमचे हे तेरा तारखे म्हणजे तेरा दिवस झाल्यानंतर येत होते, त्यांनी ते सांगितले सगळं.
नाही का अपेक्षा काहीतरी तुमची आहे असेल?
तसे काय अपेक्षा आमच्या काय आता फक्त ते सुनबाईचं आणि मुलांच्या शिक्षणाचं, बाकी नाही काय अपेक्षा.
पवार कुटुंबीय पूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
हम्म.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.